शुभ प्रभात मित्रांनो, जय श्रीराम, जय हनुमान. मॉर्निंग झाली आहे, आद्विकाची मॉर्निंग झाली आहे. आद्विकाचा पप्पाचा लाड चालू आहे. हा चला छंबू छंबू करायची. पप्पाला टी शर्ट घालून देते तुझ्या. अयो कसं हसलं. घालून दे पप्पाला टी शर्ट घालून दे तुझ्या. गाई गाई कर पप्पाला. गाणं म्हण बरं, ललू नको बाला. पप्पाला गाणं म्हण, थापव पप्पाला. नाही लावलं बाळाने.
गंध नाही लावला.
जिट्टू बांधले, शेंड्या बांधल्या तेवढ्या दोन दोन नारळ झाड आले वरती डोक्यावर.
नारळाचं झाड.
आणि सकाळ सकाळ खाऊ खाते. आणि हे कोणी खायचं दूध काला?
त्या दिवशी त्या प्रचारवाल्या बाया पण तशाच म्हणायच्या, नारळाची झाड.
नारळाचे झाड ताई खाते. एक काला खायचा, काला खायचा. हा हा मग खा लवकर धर.
हा तू खा पण खा. माऊ जा तुळशीजवळचा दिवा घेऊन ये, जय बाप्पा करायला. हॅलो शान, त्यात पाणी आहे, पाणी फेकून दे खाली, तिकडं पाणी फेकून दे. तिथं रस्त्यातच टाकून दिलं का? Thank you. चलो चलो जय बाप्पा करू आता. मन श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी देते, हे नाथ नारायण वासुदेवा. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. हाताला भाजन बरोबर चल. हरे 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 राम. चला तुळशीजवळ. हरे राम राम राम. चल पटापट चल. हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. हा अगं भाजवशील ग. हरे हरे. चला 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 आपण आवरू आता. नवीन कपडे घालू, बहिणीच्या घरी जाऊ. भाता नाही खायचा ग, केक खायचा. मम्मीच्या फ्रेंडचा बड्डे आहे ना, बड्डेला चालणार ना तू? कोणत्या फ्रेंडचा बड्डे आहे? बहिणीचा.
अद्विका आली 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 आली. फ्रेंड्स, मी रेडी आहे. माझ्या फ्रेंडचा बड्डे आहे, तिथे आम्ही चाललो आहे आज. मी रेडी झाले. अद्विका मला सारखं म्हणते, मम्मी रेडी पावडर लावून पावडर लावून. हे बघा, अद्विका पण रेडी आहे. कुठे चालली बाळा? हॅपी हां मैत्रिणींच्या बड्डेला जायचं. रेडी? Yes, go. So मैत्रिणींनो, आज माझ्या मैत्रिणीचा बड्डे आहे. मी आहे पंचवीसची आणि माझी मैत्रीण आहे पन्नासची. बघा, मैत्रीमध्ये एज लिमिट नसतं. आम्ही सर्व वेगवेगळ्या वयाचे आहेत. आता बघा, ह्या पन्नासच्या आणि ही किती अडीच वर्षाची, पण ही सर्वात मोठी मैत्रीण माझी माऊ. माझी माऊ पण बड्डेला आली आहे, एन्जॉय केला आहे. माऊ, बड्डे कसा झाला? कशा झाला बड्डे? कशा झाला? लाजती आहे आता सर्वजण असल्यामुळे. कुणाचा माऊच केक खातीये? हा, माऊचं कसं केक खायचं चालू आहे आता काय? हा हा सेलिब्रेशन झालं आहे. कालवा बघा मैत्रिणींचा आमच्या. वाटतात का ह्या पन्नास वर्षाच्या? कमेंट करून सांगा, सिरियसली ह्या पन्नासच्या वाटतात का? व्लॉग बनवत. ह्या बघा, ह्या सर्व माझ्या फ्रेंड्स आहेत. माऊचं बघा काय चाललंय. फक्त केकच्या मागे बसली, केकच्याच. माऊची फुल मज्जा चालली आहे. आणि बाळा, काय खाती माऊ? माऊ काय खाती? ओला पाव. Birthday special party, jalebi, wafers, vada pav, cake. दोन छोटे कार्टून आहे बघा, एक तिकडे मम्माज बॉय, एक इकडे <laughs> टॉम गर्ल हो.
आणि टॉम बॉय. Tom boy.
तू टॉम बॉय आहे की टॉम गर्ल आहे माऊ?
कुरकुरे द्या कुणाला पाहिजे त्याला.
हम्म. काय बनवायचंय माऊ?
मॅगी.
मॅगी बनवायची आहे. तू खाणार मॅगी?
नाही.
तिला खाऊच नाही द्यायची. पप्पा आणि मीच खाणार, तू खाऊच नको मॅगी.
हा हा, खायचं शांत बस.
किचन ओट्यावर बसली ना म्हणून तुला नाही द्यायची. पोरी.
पकडली पकडली पकडली.
पकडली पकडली नाही, कबड्डी कबड्डी येते.
कबड्डी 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 कबड्डी. अगं ते पॅन नसतं धरायचं. कबड्डी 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 कबड्डी.
बस बस
ते घोड्यासारखं धावतोय, एक पाय समोर करून चाललं उड्या मारत.
ए बास ग.
माझं दुकान.
आली तू कुठं? तिकडं कुठं? तिकडं कुठं? पण गाणं आहे का ते? का सभा आहे? सभा, जाहीर सभा. हम्म कोण येणार आहे?
अण्णा अण्णा.
तिने काय म्हणलं माहितीये का? कोण येणार आहे तिथं? तर मी येणार. सुरेश अण्णा धस येणार आहे. कोण येणार आहे?
माऊ माऊ माऊचा सत्कार होणार आहे पाहुणे म्हणून तिथं.
पाहुणे म्हणून. अद्विका राम भिलारे येणार आहे तिथं, हा ना? ऐ हा, कबड्डी कबड्डीच नुसतं कबड्डीच चालतंय तिचं. कबड्डी सांडली होती काल.
बघा सगळ्यांच्या मध्ये खेळतीये. अद्विकाला क्लास लावायचा आहे, त्यासाठी आलो इथं आम्ही शाळेमध्ये आणि ती सगळ्यांबरोबर पळतीये निसती. नव महाराष्ट्रामध्ये. <laughs>
काय अवतार केलाय हे? कशाला हे काढून टाकलं क्लचर, रबर?
हे बघ, हे बघ, हे बघ, तिथं अवघड तिकडे.
हा भूते, इकडं बघ. हे कशाला काढून टाकले ते? कशी दिसतीये? ए भूत्या, ए भूत्या, तू कुठे गेली होती? बाबासोबत, ताईसोबत कुठे गेली होती? कलाता क्लासला.
त्याला नाही ग, मला कराटे क्लास लावले बाळा.
कुठे गेली होती?
उद्या माझ्या शाळेत येशील का माझ्या? उद्या काय आहे? सन काय टेलिस हा ओपन डे पण टेलिस्कोपनी सन पण दाखवणार आहे.
ओपन डे आहे ताईचा उद्या. नवीन हेअरस्टाईल. सर्व झिपरे सोडले होते, असं बांधून टाकले मी आता दोन शेंड्या. तसं दिसणार आहे का तुला? तसं दिसणार आहे का? आरशात बघ, आरशात.
तिचे डोळे तर बघ.
आपटली. आरशात बघ. काय जेवते बाळा? वरण भाता.
बघा मित्रांनो, एक मुलगी कशी रडती. लेफ्ट हँडनी खात होती ही पोरगी, मग बाबांनी चटकन एक मारली लेफ्ट हँडवर, मग ही पोरगी कशी रडायला लागली. बघा तोंड बघा, तोंड बघा. एक लाडू बसन एवढ्या तोंडात, बसन का? अयो खोकला पण आला, बघू. अयो अयो खरकट हात तोंडाला लावू नये.
गाल ओढती पप्पाचा.
चला मित्रांनो, शुभरात्री, जय श्रीराम, जय हनुमान. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, subscribe करा. उद्याच्याला भेटू. subscribe करा. पहिलं जय श्रीराम म्हण, पहिलं जय हनुमान. शुभरात्री, बाय.
बाय.
कर ना बाय.
बाय.